नाशिककरांनी तुम्हालाही सत्ता दिली होती, त्यावेळी तुम्ही काहीच केलं नाही. मी आजही सांगतो, ज्यावेळी कुंभमेळ्याची वेळ आली, कुंभमेळ्याच्या वेळी यांनी हात वर केले, काही करता येणार नाही म्हणून सांगितलं. आमच्याकडे वेळ कमी होता, पण गिरीश भाऊंनी आम्ही या ठिकाणी त्याही दोन हजार पंधराच्या कुंभमेळ्यामध्ये यांनी सांगितलं महानगरपालिका एक पैसा देणार नाही. म्हणलं काही हरकत नाही, सगळा पैसा राज्य सरकारच्या वतीने देईन. सगळा पैसा त्यावेळी राज्य सरकारच्या वतीनं दिला आणि कुंभमेळा निर्विघ्न पार पडला. ईश्वराच्या कृपेने दोन हजार पंधराचा कुंभमेळा कुंभमेळ्याच्या इतिहासातला एकमेव कुंभमेळा आहे ज्याच्यामध्ये एकाही व्यक्तीचा मृत्यू झाला नाही. अतिशय सेफ असा कुंभमेळा त्यावेळी आपण पार पाडला. आणि म्हणून आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कुंभमेळ्याची देखील खिल्ली उडवणारे हे लोक आहेत. गंगेचं पाणी पिणार नाही म्हणून सांगतात आणि गोदातीरी येऊन या ठिकाणी भाषण करतात. अशा पद्धतीचे काम करणारे हे लोक आहेत.